नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याबरोबरच आता याही जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 25% अग्रिमच्या पिकाच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण जिल्हानिहाय, तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय आणि त्या महसूल मंडळामध्ये कोण्या पिकासाठी हेक्टरी किती रुपये पीक विमा भेटणार, याचबरोबर कोण्या पिकासाठी भेटणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी गोयल साहेबांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे आणि आता हिंगोली जिल्ह्याबरोबरच नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या सुद्धा माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना नांदेड जिल्ह्यातील महसूल मंडळामध्ये निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे नांदेड जिल्हा 25% अग्रिमचा पीक विमा नांदेड जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता नांदेड जिल्ह्यातील तुमचं महसूल मंडळ पात्र आहे का, याचबरोबर तुमच्या तालुक्यामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे का, तुम्ही जे पीक पेरलं आहे त्या पिकासाठी पीक विमा, तुम्ही ज्या पिकाचा पीक विमा भरलेला आहे तो पिकाचा पीक विमा मंजूर झालेला आहे का, तर हेक्टरी किती रुपये झालेला आहे आणि कधीपासून तुमच्या खात्यामध्ये येणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेऊयात. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला नांदेड जिल्ह्यातील पहिला तालुका नांदेड आणि नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिंबगाव, तरोडा बुद्रुक, याचबरोबर नाळेश्वर आणि वाजेगाव हे महसूल मंडळे नांदेड तालुक्यातील जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, दुसरा तालुका आहे अर्धापूर आणि अर्धापूर तालुक्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 3 महसूल मंडळे पात्र झाली आहेत. त्यामध्ये अर्धापूर, दाभड आणि मालेगाव हे 3 महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा तालुका आहे मुदखेड आणि मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट आणि बारड हे 3 महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो, पुढचा तालुका आहे बिलोली आणि बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी आणि रामतीर्थ हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा तालुका आहे धर्माबाद. मित्रांनो, धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट, सिरजकोट ही महसूल मंडळे धर्माबाद तालुक्यातील पात्र करण्यात आलेली आहेत. पुढचा तालुका आहे मित्रांनो नायगाव आणि नायगाव तालुक्यातील नायगाव, वसरणी, याचबरोबर मांजरम, बरबडा, कुंटूर, घुंगराळा हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. मुखेड तालुक्यातील मुखेड, जांबुद्रुक, जाऊर, चांडोळा व मुक्रामाबाद, वराळी, येवती व आंबुलगा हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. मित्रांनो, कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवडज, वारुळ, कुरुळ, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. मित्रांनो, लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी आणि सावरगाव न हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी आणि बरड शेवाळा हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम हे 3 महसूल मंडळे हिमायतनगर तालुक्यातील पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोगाशी आणि भोसी हे 5 महसूल मंडळे भोकर तालुक्यातील पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी व धानोरा बुद्रुक हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव आणि नरगल खुर्द हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा तालुका किनवट आणि किनवट तालुक्यातील किनवट, बोधडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलधारा, शिवानी, मांडवी, दहेली व उमरी बुद्रुक हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आली आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा तालुका माहूर. माहूर तालुक्यातील माहूर, वायबा, वानोळा आणि सिंदखेडा हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. एकंदरीत मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या अधिसूचना काल निर्गमित करण्यात आलेली आहे आणि अग्रिमच्या अधिसूचनेनुसार नांदेड जिल्ह्यातील जवळपास 16 तालुक्यातील 93 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित केलेली आहे, ज्यामध्ये सर्वात जास्त हे सोयाबीन या पिकासाठी नुकसान झालेलं आहे. त्या पाठोपाठ कापूस, त्या पाठोपाठ तूर, मूग, उडीद या सर्व पिकाची 25% अग्रिमची अधिसूचना नांदेड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये, ज्यामध्ये 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबर, 3, 4, 5 व 6 सप्टेंबर या 6 दिवसाच्या कालावधीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे आणि अतिवृष्टीचं नुकसान पाहता नांदेड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून ही 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर <clears throat> नांदेड जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास तालुका सर्वेक्षण तालुक्यावरती संरक्षण करण्यात आलं. प्रत्येक जवळपास 16 तालुक्यामध्ये जवळपास 16ही तालुक्यामध्ये प्रत्येक 10 गावाचं संरक्षण करण्यात आलं आणि त्यामध्ये 50% पेक्षा जास्त उत्पादनामध्ये घट दिसून आली. त्यामुळे हे सर्व अहवाल प्रत्येक तालुक्याचे अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाला सुपूर्द केलं आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अखेर सर्व पिकासाठी 25% अग्रिमची अधिसूचना आणि सर्व महसूल मंडळामध्ये ही निर्गमित करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा नांदेड जिल्ह्यामध्ये येऊ शकतो, कारण की सर्वात जास्त बाधित जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा आहे. आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईसाठी सुद्धा भरपूर शेतकरी पात्र झालेले आहेत. जवळपास अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी म्हणजे शासनाच्या भरपाईसाठी नांदेड जिल्ह्यातील 7 लाखाहून जास्त शेतकरी पात्र झाले आहेत. आणि आता खरीप हंगाम 2024च्या पीक विम्यासाठी सुद्धा नांदेड जिल्ह्याला मोठा निधी 25% अग्रिमसाठी विमा कंपनीच्या माध्यमातून भेटणार आहे. यामध्ये जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यातील विमा company United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला आहे आणि आता हाच पीक विमा आता United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, आता जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना तर काढली, परंतु या पीक विम्याचं आमच्या खात्यामध्ये कधी वितरण होणार, कोणत्या खात्यामध्ये येणार? तर मित्रांनो, याच्यामध्ये जर सांगितलं 2020 खरीप हंगाम 2020च्या गाईडलाईननुसार विमा योजनेमध्ये बदल करण्यात आले होते आणि अशी जर अधिसूचना कोणत्याही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जर निर्गमित जर झाली तर अधिसूचनेच्या एका महिन्याच्या आत विमा कंपन्यांना तो पीक विमा वाटप करावा लागतो. तशा पद्धतीचे निर्देश सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता ही अधिसूचना आता काल निघालेली आहे आणि एका महिन्याच्या आत या सर्व 25% अग्रिमच्या विम्याचं वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये करणं बंधनकारक आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या जवळपास 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. तर मित्रांनो, आपण नांदेड जिल्ह्याची जी काय अग्रिमची अधिसूचना निघाली त्यानुसार आपण मंडळीने अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.